नकळतच आपल्या डोळ्यांसमोर येऊन उभे राहतात. परंतु याच विद्रोहाच्या वीला जेव्हा विचार, विवेक, विनय, विश्वास यांची साथ लाभते ना, त्यावेळी इथल्या प्रत्येकच विकृतीसमोर पूर्णविरामाचं चिन्ह द्यावं लागतं. मग ज्या काळात इथे शस्त्रांशिवाय विद्रोहाची कल्पना देखील शक्य नव्हती, त्या काळात शब्द आमुचे शस्त्र असे म्हणणाऱ्या संतांचा वारकरी संप्रदाय इथे उभा राहिला. मग डोके फोडून होणारा विद्रोह हा डोके बदलून होऊ लागला. पेटलेली मनं आता घरं पेटवण्यापेक्षा समाजात विनम्रतेचे दीप लावू लागले आणि हेच दीप आज पुन्हा एकदा लागावे म्हणून नमस्कार कोड क्रमांक बत्तीस आपल्यासमोर विषय मांडतीये, हा वारकरी विद्रोह विनम्र आहे. मित्रांनो, भालचंद्र नेमाडे असे म्हणतात की वारकऱ्यांनी केलेले सारेच विद्रोह हे अतिशय शांत परंतु अत्यंत प्रभावी होते. मग हे म्हणत असताना वारकरी संप्रदायाने तत्कालीन समाजव्यवस्थेविरुद्ध केलेला विद्रोह इथपर्यंतच हा विषय मला मर्यादित वाटत नाही, तर त्याही पुढे जाऊन स्वतःला माणसापासून संतपदापर्यंत नेण्यासाठी, अंतर्बोधापासून विश्वबोधापर्यंत जाण्यासाठी स्वतःतील प्रत्येकच विकृतीशी विद्रोहच करावा लागतो. मग त्यासाठी स्वतःला कुटीमध्ये बंद करून घेणारे संत ज्ञानेश्वर असू द्या किंवा मग डोंगरावर जाऊन ध्यानमग्न करणारे संत तुकाराम यांनी केलेला विद्रोह. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये महाराज, स्वामी अशा अनेक पदव्या असतानाही संत ज्ञानेश्वरांना माऊली म्हणत स्त्री पुरुष समानतेचे बीज पेरणाऱ्या संत मुक्ताबाईंचा विद्रोह. नाना मते पाषांड, कर्मटता अतिबंड, तयाचे ठेचणे तोंड हरिभजने असं म्हणत अंधश्रद्धा, भोंदूगिरी, फसवेगिरी यांच्या विरुद्ध उभारणाऱ्या संत एकनाथ महाराजांचा विद्रोह. तर स्पृश्यतेची मोठी भिंत ज्यावेळी इथल्या प्रत्येकच मंदिराच्या भोवती उभी होती तेव्हा भज-, फक्त मंदिरात होणाऱ्या भजनाला वाळवंटात आणणाऱ्या संत नामदेवांचा विद्रोह. इतकंच नाही तर काम, क्रोध, मोह, माया, मत्सर यांची लागण झालेल्या शरीर आणि मन यांच्या विरुद्ध हातात फक्त झाडू घेऊन उभारणाऱ्या गाडगे बाबा आणि तुकडोजी महाराज यांनी केलेला विद्रोह. या साऱ्याच विद्रोहांनी क्रांतीचे धडे लिहिण्याचं काम केलं, पण तेही फक्त विनम्रतेच्या साईने. परंतु आज आपण मात्र याच विद्रोहाचा अर्थ आपल्याला हवा तसा मांडून आपल्या स्वार्थाची पोळी भाजून घेताना दिसतो. म्हणजे नाठाळाचे माती हाणू काठी असं म्हणणाऱ्या संतांचा विद्रोह समाजापुढे वेगळ्याच पद्धतीने मांडला जातो. मग धर्म टिकवण्यासाठी आतंकवादाची गरज भासवली जाते. प्रश्न विचारणं म्हणजे विद्रोह करणं असं म्हणत हेच प्रश्न दाबले जातात. मंदिरांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी हल्ले केले जातात आणि एकूणच विवेक हरवलेला हा समाज विद्रोहामध्ये विनम्रतेची पायरी केव्हा ओलांडतो हे त्याचं त्यालाच कळत नाही. परंतु याच विद्रोहाची तीव्रता आज कितीही जास्त असली तरी वारकरी संप्रदायाने मात्र या विनम्रतेची पायरी ओलांडली नाही. कारण मुळातच या संप्रदायाचं दैवत असणारा पांडुरंग हा गोरा, धवळा किंवा निळा रंग न स्वीकारता अगदी काळा कुट्ट रंग स्वीकारून इथल्या वर्णव्यवस्थेविरुद्ध हातात कोणतंही शस्त्र न घेता घोळून उभा राहतो.
त्यावेळी मला याच विनम्र विद्रोहाची शिकवण देताना दिसतो. मग हाच वारकरी विद्रोह फक्त इतिहासांच्या पानांपुरता मर्यादित नव्हता, तर आजही स्वतःचे स्वरूप बदलून तो तितक्याच विनम्रतेने केला जातोय. म्हणजे आज जेव्हा मानसिक ताणतणाव, एकटेपणा हे वाढत चाललं आहे, त्यावेळी भजन क्लबिंग, वारी यांसारख्या संकल्पनांमधून सर्व लोकांना एकत्र आणण्याचं काम केलं जातं. आरोग्याची वारी पंढरीच्या दारी असं म्हणत सुदृढ आरोग्याची दालनं सर्वांसाठीच खुली केली जातात. आज जेव्हा माणसातील जिव्हाळा, प्रेम हे कमी होऊन माणूस यंत्र बनत चालला आहे, त्यावेळी त्याला पुन्हा एकदा माणूस बनवण्याचं काम याच वारकरी शिक्षण संस्थांकडून केलं जातं. इतकंच नाही तर गेल्या आषाढी वारीमध्ये ज्यावेळी वारकऱ्यांच्या अंगावर मांसाचे तुकडे टाकण्यात आले, त्यावेळी देखील कोणताही हिंसाचार न करता वारी तितक्याच शांततेने पुढे गेली होती. मग वृक्षदिंडी, जलदिंडी यांसारख्या संकल्पनांच्या माध्यमातून ग्लोबल वॉर्मिंगसारख्या पर्यावरण शत्रूंशी केला जाणारा विद्रोह हा देखील मला तितकाच विनम्र वाटू लागतो. म्हणूनच फक्त वारी करणारा वारकरी हे न म्हणता प्रत्येकच काळात अन्यायी व्यवस्थेवर विनम्रपणे वार करणारा वारकरी वाटू लागतो. म्हणूनच धर्माचे वर्चस्व असणाऱ्या समाजव्यवस्थेमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणारे वैज्ञानिक, गणिततज्ञ, त्याचबरोबर कलेच्या सुंदर मुखवट्याआड बंड करणारे अनेक कलाकार, देशाच्या सीमारेषेवर लढणारे सैनिक, तर मैदानात स्वतःशी झुंज देणारे खेळाडू, हे सारेच मला वारकरी वाटू लागतात. जे फक्त विनम्रतेचाच नाही तर स्वातंत्र्य, समता, बंधुता, मानवता आणि एकता यांचेही दीप लावून या जगाला उजळवण्याचे काम करतात. शेवटी आह साळुंके यांच्या शब्दात इतकंच की माझा विद्रोह हा तुझ्या आयुष्यात अमावस्या निर्माण करण्यासाठी नाही, तर माझा विद्रोह हा तुझ्या आणि माझ्या दोघांच्याही आयुष्यात पौर्णिमेचा जन्म व्हावा म्हणून केलेला आहे. हाच विनम्र विद्रोह शिकवणाऱ्या वारकऱ्यांकडे बघून पुन्हा एकदा म्हणावं वाटतं, खरंच हा वारकरी विद्रोह विनम्रच आहे. आभार.
स्पर्धकांना बोलण्यासाठी.